नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय बनवतीय. आता ती काहीतरी बनवते, आज नवीन बनवतीय वाटतं.
नवीनच दडा.
नवीन आहे बाई.
हा, मग काय येतं?
आज काय असेल बरं नवीन?
डाळ मिरची करायची.
नुसती डाळ मिरची का अजून त्याच्यावर काय हो?
काय आहे, ढोबळी मिरची आहेत वाटतं.
ढोबळी मिरची झाडाला आली काय?
हा, अगं दोन चार झाडं होती, चार पाच.
हा.
त्याला आता बारीक आहेत अजून.
त्याच्यामुळे दोन चार निघला असतं.
हा, त्याच्यामुळे दोन चार निघत यात.
मग आज काय दोन्ही मिसळून करायचे काय?
हा हा. दोन्ही मी
ढोबळी मिरची चांगली भरून करायची असेल.
त्यात करते ना.
भरायचं असेल की त्यात पण शेंगदाण्याचं कुटण तीन.
हा. हा, बरोबर.
आज झणझणीत भाजी मग.
हा.
थोडं कढई पहिल्यांदा तेल टाकायचं असेल.
आता हे बघ, तेल नाही तर कसं तेलच टाकावं लागते.
पहिल्यांदा
कशाला बी तेलच आणि काय त्यालाच काय नाव आले.
तेलाशिवाय भाजी नसून.
हा, तुराटीची काटकी दी मला का.
हा.
ते चूल पेटन जरा.
आज थोडी ही टाकायची असेल ना हळद बिळद.
हळद टाकते ना.
हा, हळद नाही टाकलं का जमन बर?
हळद तेलात टाकली ना
परताय जमतो मग.
परताय जमतं, कालवण वास बी चांगला येतो भाजीचा.
हळदीन वय
हा, तेलात. आता त्या मिरच्या आपल्या होत्या रानात ना, त्याला आतला मग आणल्या नाही तो तोडून.
लावलेले असते ना. हा, टाकला आता काय
टाकलं.
ही काय ढोबळी मिरची बी आहे त्यात.
हा, त्यात आता ते शिजवून काय त्याला.
ते जमते.
हा,
थोडा परतून घ्यायचा असून तेलात.
नाही तर काय.
परतून घ्यायला लागतं तेलमध्ये.
हा,
परतून नाही घेतला वास नसून सुटत पर तर येत नाही.
अगं मिरची तेलात तळावं लागते.
मिरची वय.
मग काय ते तेलात तळल्याशिवाय कसं होईल बरं?
हा, लय मस्त तळून घ्यायची.
हा, मस्तच नाही तर काय.
हा ना, थोडं नमक बी टाकायचं असेल.
हा, हे बघ, नमक टाकायची कसं होते.
हा, मस्त आता परतून घ्यायचं.
हा, आता मी डाळ भिजू घातली, धुवून आणली डाळ.
धुवून आणली काय भिजून?
मग काय रे हो,
ही डाळ आहे काय?
डाळ आहे, डाळ आहे.
अजून पाणी येते वाटतं.
हा, ठीक आहे,
आता टाकायची असेल मग.
ठीक आहे. टाकते आता. मिरची परतली ना
हा, चांगली परतून घेतली आजीने त्याला.
चांगली. हा, हे बघ.
आता डाळ टाकायची काय?
मग काय, डाळ काय विकत आणायची का आपल्याला?
किती उरली तर चालू, पण कमी पडले नाही पाहिजे.
हा,
आता शिजून द्यायची डाळ आणि ती का नाही?
डाळीला बी परतून घेते ना.
परतून घ्यावं लागतं काय डाळीला बी?
मग आता बघ, आता तिला कशी चव येईल,
हा,
तशी नाही ना चव येत.
घेतली आता परतून का नाही?
हा
आता शिजून द्यायची असेल.
हा, मग काय तर बघ आता तसं कसं होईल.
हो,
शिजून घे, पाणी होते ना.
शिजाय बी डाळ शिजाय पाणी लागेल ना.
हा, मग
आता शिजून द्यायची का नाही?
शिजून द्यायची धुवून.
थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचे काय?
हा, ठीक आहे, कुठून आणलंय ना.
हा, टाकायचं असेल आता.
मग काय तर मिरचीला जास्तीच लागतं.
शेंगदाण्याचं कूट वय.
हा,
आता शिजून द्यायचं मग.
त्यांना पर आता उतारल्या भाऊ.
हा, मस्त शिजन आता भाजी, झणझणीतच आज भाजी झाली का आता भाजी?
आता बघा भाजी झाली कशी झणझणीत झाली. खाली घेतो ना, दाखवितो आता.
कोणाची बरणी आणता का?
उतरून घ्यायची असेल.
हा,
पळ पळ जाऊ.
एकच नंबर क्वालिटी. कशी झाली भाजी?
लय झणझणीत झाली.
हा, आता झाकून ठेवतो ना जराशी.
हा,
आता झाकायचं पाठी तिकडे लय लांब. हरे रामजी.
झाकून ठेवायची असं मस्त पैकी.
आता हे काय पळीने ही करतो, आता हे काय झाकून ठेवतो.
हा
मस्त आता जेवताना दाखवतो.
हा,
या भावांना जेवायला आता मस्त आहे काय झणझणीत कार्यक्रम चालू आहे. काय घेतलं? बाजरीची भाकरी आणि ढोबळी मिरची आणि साधी गावरान मिरची मिक्स भाजी आहे बघा. लय तोंडाला पाणी सुटतंय भावांना बघितलं. डाळ टाकून मस्त झणझणीत कार्यक्रम आहे. ठीक आहे, ढोबळी मिरची पण झणझणीत आहे. थोडा रस्सा बी आहे अंगापुरता. मस्त झणझणीत कार्यक्रम आहे.
हा, आज लय जेवण भारी होईल. आन्सा घे प्लेट तुला बी अजून काय. मस्त कार्यक्रम आहे आज. या थोडं लोणचं पण घेतलंय ना जरा, थंडीच्या दिवसात लोणचं खाल्लेलं चांगलं आहे. बाजरीच्या भाकरीवर टेस्ट लागतं जरा. मस्त कार्यक्रम आहे. या भावांना जेवायला आता तुम्ही पण. एकच नंबर क्वालिटीची भाजी आज. वा, लय झणझणीत झाली भावांनो मिरची. एक नंबर क्वालिटी झाली भावांनो. तुम्ही पण खायला या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा भावांनो. आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसा वाटतो भावांनो. चला मित्रांनो, बाय.